दिखाना है, दिखाना है, जमाने को दिखाना है। दिखाना है, दिखाना है, जमाने को दिखाना है, दिखाना है, दिखाना है, जमाने को दिखाना है। आरसीएम है कमाल, आरसीएम बेमिसाल। आरसीएम है कमाल, आरसीएम बेमिसाल।
नमस्कार, जय RCM. माझं नाव मयूर मोहन देवरुखकर, तनाव इथून आहे. मी पेशाने पौरोहित्य भटजीचं काम करतो आणि गेली 3 वर्ष RCM system जगत आहे. आज Chiplun मध्ये सतीवरती आपल्या पुन्हाही RCM wonder world quick या ठिकाणी तयार झालेला आहे, नवीन सुरुवात झालेली आहे. आज मीही आता लाभ घेतला आहे. सगळ्यांनी ह्या गोष्टीचा लाभ घ्या. लगातार 6 महिने खरेदी व्यवस्थित केल्यानंतर सातव्या महिन्याला फ्री product आपल्याकडे मिळतात. धन्यवाद. जय RCM.
नमस्कार, जय RCM. नाम है ऋतिक सावड़ेकर, बाय प्रोफेशनल मैकेनिकल इंजीनियर हूँ. इस सिस्टम को 3 साल से सीख रहा हूँ. आज एक Chiplun में शानदार शुरुआत हो गई है दिनेश मेडिकल सर्जी के माध्यम से. आज एक शानदार RCM wonder world quick का ओपनिंग हो चुका है. ये आज से अपने को यहाँ शॉप पे आके खरीदारी करनी है और अपनी सेहत के लिए एक अच्छी शुरुआत करनी है. जय RCM, thank you so much.
नमस्कार, माझं नाव चेतन गायकवाड, मी kokan maharashtra तून आणि मी बाय प्रोफेशनल ऑप्टोमेट्रिक्स आहे आणि माझा व्यवसाय ऑप्टिकलचा आणि त्याचबरोबर या सिस्टमला मी जो जॉईंट आहे आणि आज एक सुवर्ण संधी म्हणा किंवा नवीन ऑपॉर्च्युनिटी म्हणा बिझनेस व्यवसाय म्हणून सर्व सर्वांना मी एक आवाहन करतो की निवेदन करतो की जरूर या Chiplun ठिकाणी एक नवीन शॉपिंग ओपन झालेली आहे आरसीएमची, जरूर या ठिकाणी व्हिजिट करा आणि खूप एक व्यवसाय करण्याची खूप संधी संधी आलेली आहे, ती सोडू नका. फक्त एक आपला दुकान एक चेंज केल्यानंतर हा एक निर्णय घेतला तर जरूर आपल्या सर्व गोष्टी बदल आणि मला वाटतं एक भरपूर अशा गोष्टी जातात की हेल्थ सही तो लाईफ सही असे प्रोडक्ट्स आहेत आणि असे product वापरून जर आपलं आरोग्य जर सुधारित होत असेल तर जरूर या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करा. जय RCM.
नमस्कार, जय RCM. माझं नाव सुधीर वसंत मांडवकर, मी कोकणातून आहे आणि इथे नवीन शॉप ओपन झालेले आहे त्या त्या ठिकाणी मी आता आलेलो आहे ओपनिंगसाठी आणि मी मेकॅनिक्सचं काम करतो, टू व्हीलर मेकॅनिक आहे आणि ते करता करता साईड बिझनेस म्हणून हे आरसीएमचं काम करतो. तर सर्वांनी नवीन शॉप ओपन झालेले आहे तर सर्वांनी येऊन इथे खरेदी करा, इथे product बघा आणि वापरल्याशिवाय तुम्हाला त्याचा रिझल्टसुद्धा समजणार नाही. जय RCM. धन्यवाद.
जय RCM साथियों, मेरा नाम महेश पवार है और मैं दापोली से बिलोंग करती हूँ और मैं इस सिस्टम से 2 साल से सीख रही हूँ. इस सिस्टम से मैं महिला सशक्तिकरण पर काम कर रही हूँ और आज अभी Chiplun में नया RCM shop open हुआ है, तो मेरी एक रिक्वेस्ट है कि सभी आके इधर आप शॉपिंग कर सकते हैं और आप अपना बिजनेस बढ़ा सकते हैं. जय RCM.
Thank you so much.
Jai RCM. माझं नाव आहे सुवर्ण सुरेश महाडिक. मी प्रॉपर दापोली तालुक्यातून, असोदी माझं गाव आहे, तिथून मी हा RCM business करते. तर ह्या सिस्टममध्ये मी शिकते पण आणि शिकता शिकता हा बिझनेस करते. याच्या अगोदर मी एक प्रायव्हेट दवाखान्यामध्ये काम करत होते. मला 5,000 रुपये पेमेंट होता, पण आता माझं इन्कम म्हणजे रॉयल्टी माझी आहे आणि रॉयल्टी इन्कम मला 40 ते 45 हजार रुपये मिळते. आणि माझं वय आता 62 वर्ष पूर्ण आहे. मी हा बिझनेस करू शकते, तर माझ्यापेक्षा वयाने लहान असणारे लेडीज जेंट्स सुद्धा करू शकतात आणि ह्याच्यातून इन्कम कमवू शकतात. तर मी एक मेसेज देऊ शकते की इथे Chiplun सतीमध्ये हे नवीन शॉप ओपन झालं आहे मेडिकल सरांचं. तर सगळ्यांना रिक्वेस्ट करते की या इथून येऊन शॉपमधून लागणाऱ्या सर्व वस्तू तुम्ही घेऊन जाऊ शकता.
Thank you.
नमस्कार, माझं नाव नितेश सिद्धार्थ पवार आहे. मी BCom complete आहे आणि पार्ट टाईम RCM करत आहे आणि Chiplun ला इथे सतीच्या इथे नवीन शॉप झालेलं आहे, तर इथे येऊन खरेदी करा.